अकरा बकरा उकरा मरा पुरून टाका. ट्रेलरच्या शेवटी एक म्हातारी बाई या शब्दांचा उच्चार करत असते आणि आपल्या अंगावर सरसरून काटा येतो. हा काटा त्या बाईमुळे आलेला नसतो, तो येतो त्या बाईच्या आधी स्क्रीनवर दिसलेल्या दृश्यांमुळं. निष्पाप चिमुरडे चेहरे, चित्र, कवटीची पूजा, अंधाऱ्या रात्री आणि उजेडात येणारं एक सत्य जे घुमतं चार अक्षरांच्या भोवती, मानवत. सोनी लिव्हवर येणाऱ्या मानवत मर्डर्स या वेब सिरीजचा ट्रेलर नुकताच आला आणि पुन्हा एकदा लोकांना 1972चं वर्ष आठवलं. पेपरमध्ये वाचलेल्या बातम्या आठवल्या, अफवा आठवल्या, आक्रोश आठवला आणि चार अक्षरांमागची उत्सुकता दोन अक्षरांमध्ये बदलली, भीती. एखादं कांड घडून 42 वर्ष झाली असतील तर भीती वाटायचं कारण राहत नाही, पण जेव्हा ते कांड एखाद्या ठिकाणावरचा डाग बनतं, आपलं मूल नजरेआड गेलं की काळजाचा ठोका चुकवतं, तेव्हा कळतं भीती तात्पुरती नसते. ही स्टोरी त्याच भीतीची, ही स्टोरी मानवत हत्याकांडाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Manwath रखरखीत मराठवाड्यातलं एक छोटं खेडं. 70च्या दशकात सगळ्या महाराष्ट्राला दुष्काळानं हादरा दिला होता. जेवणाचा, पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर होता. पण मानवतमधल्या आयांना दोन गोष्टींची भीती होती. आपल्या लेकराच्या पोटात उद्या अन्न जाईल ना, आणि आपलं लेकरू उद्याही आपल्या डोळ्यांसमोर असेल ना. याचं कारण म्हणजे मानवतमध्ये मृतदेह सापडत होते लहान मुलींचे, एका मागोमाग एक. गयाबाई गच्छवे सरपण गोळा करायला गेलेली चिमुरडी घराच्या बाहेर पडली पण पुन्हा घरी आली नाही. 2 दिवस बेपत्ता झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आली गयाबाईचा मृतदेह सापडल्याची बातमी. शकीला अलाउद्दीन सरपण आणायला गेली, मृतदेह सापडल्याची बातमी आली. भीती वाढली, लोक लहान मुलांना जपायला लागली. 15 दिवसात 2 कुटुंबांनी आपल्या लेकी गमावल्या होत्या. हे सगळं नोव्हेंबर 1972 मध्ये घडलं. मध्ये 2 महिने अगदी शांत गेले. फेब्रुवारी महिन्यात एक मृतदेह सापडला, जंगलात कामासाठी गेलेल्या सुगंधा नावाच्या महिलेचा. एप्रिल महिना आणखी एका चिमुरडीचा अंत. मग बातमी आली जून महिन्यात 4 जणांना अटक. 1.5 महिन्यांनी नवी बातमी आली, या 4 जणांना जामीन. त्याच्या आधी आणखी एक मृतदेह सापडला होता एका महिलेचा, तिच्या डोक्यात कोयता मारला होता. ज्या 4 जणांना पोलिसांनी पकडलं होतं त्यांच्यावरचा संशय वाढला होता. हा सगळा प्रकार नरबळीमधून घडला असावा असाही संशय वाढला होता. पण प्रकरण वाटतं तितकं सोपं नव्हतं, कारण या प्रकरणात याच गावातली एक तालेवार व्यक्ती होती. नाव uttamrao barhate, नगराध्यक्षपदी राहिलेला माणूस. कोड्याची सुरुवात या उत्तमरावापासून होत होती आणि कोडं उलगडलं तेही याच उत्तमरावाकडे. मानवत जवळ एक वस्ती होती. मुलखाची गरिबी असल्यामुळं इथं अनेक बरे वाईट उद्योग चालायचे. यातच एक धंदा चालायचा हातभट्टीचा. तिची मालकीण होती रुक्मिणी. असं म्हणतात रुक्मिणी खूप सुंदर होती. तिला तिच्या नवऱ्यानं टाकलेलं. या वाड्यावर दारूसाठी रेग्युलर कस्टमर असणाऱ्या उत्तमरावाचा जीव तिच्यावर आला आणि एक दिवस रुक्मिणी गायब झाली.
तिची शोधाशोध सुरू झाली, गावात चर्चा झाली, पण रुक्मिणीच्या बापाला माहिती होतं हे काम एकच माणूस करू शकतो, uttamrao barhate. रुक्मिणीचा बाप ताकद एकटवून उत्तमरावाकडे गेला. हात जोडून आपली पोरगी कुठं आहे हे विचारलं. उत्तमरावानं गुरमीत सांगितलं, होय मी पळवली रुक्मिणीला. बाप रिकाम्या हातानं परत गेला आणि रुक्मिणी गावात दिसायला लागली. उत्तमरावानं गावाबाहेरचा भगीरथ मारवाड्याचा वाडा विकत घेतला. रुक्मिणी तिथून आपला दारूचा धंदा करायला लागली. उत्तमरावाच्या साथीमुळे तिचा धंदा बहरला. पोलिसांचा छापा पडायचं बंद झालं. त्यांना उत्तमराव आणि रुक्मिणीचं नातं माहिती होतं. आता पैसा वाहायला लागला. गावात दुष्काळ होता, पण दारूच्या धंद्याला मरण नव्हतं. रुक्मिणीला जे हवं ते मिळत होतं. पण रुक्मिणी खुश नव्हती. तिला स्वतःच मूल हवं होतं. तिच्या सगळ्या भावंडांना खंडीभर पोरं होती. उत्तमरावाची आपल्या बायकोपासून झालेली पोरं सुद्धा ढीग होती. पण रुक्मिणीला गर्भ राहत नव्हतं. आपल्याला पोर नाही याचं दुःख होतं की कमावलेला पैसा मालकाच्या सख्या पोरांच्या उरावर टाकावा लागणार याचं जास्त दुःख होतं हे कळालं नाही. पण रुक्मिणी दुःखी होती. कोणी म्हणतं तिनं आधी गावातल्या डॉक्टरकडून उपचार घेतले, पण गुण येईना म्हणून तिला नवस गंडेदोरे करायचा नाद लागला. मानवत गाव या स्टोरीमुळे फेमस व्हायच्या आधी खजिन्यामुळे फेमस होतं. असं म्हणतात की 16व्या शतकात अहमदनगरच्या निजामाच्या आक्रमणात सगळं गाव रिकामं झालं होतं. लोक पळून जाताना आपली संपत्ती शेतात पुरून गेले होते. त्या खजिन्यामागं लोक आजही येडी आहेत. हा खजिना शोधण्याच्या निमित्तानं बरेच तांत्रिक या गावात डेरा टाकून बसले होते. त्यात दुष्काळाच्या वर्षी तर या तांत्रिकांना चांगला जोर आलेला. रुक्मिणी अशा तांत्रिकांकडे आशीर्वादांसाठी जाऊ लागली. वेगवेगळे मांत्रिक तांत्रिक ट्राय केले, पण गुण येईना. मग तिला भेटला गणपत साळवे. रुक्मिणीचा वाडा होता, तिथंच एक पिंपळाचं मोठं झाड होतं. मांत्रिकाचं म्हणणं होतं, या झाडावर मुंजा राहतो. लग्न न झालेल्या या मुंजाला सुंदर मुले आवडतात. तू त्याला खुश कर, तो तुला खुश करेल. गणपत साळवेनं डाव खेळला आणि रुक्मिणी जाळ्यात अडकली. रुक्मिणीची बहीण होती समिंद्री. ती सुद्धा तिला दारूच्या धंद्यात मदत करायची. तिनं सगळं कांड उघडकीस आल्यावर सांगितलं, आम्हाला तर काहीच कल्पना नव्हती. सुरुवातीला वाटायचं काळी बाहुली वगैरे जादू असेल, पण नंतर बोंदरवाडीच्या मांत्रिकानं रुक्मिणीला सांगितलं की मुंजाला भाग चढवावा लागेल. भाग म्हणजे नरबळी. रुक्मिणीला सांगण्यात आलं होतं की 4 भाग चढवावे लागतील, तेही कुमारिका मुलींचे. तिथून सुरू झाला खुनाचा सिलसिला. पण फक्त मूल व्हावं या कारणासाठी uttamrao barhate यात सामील होणार नाही हे ओळखून त्याला गुप्तदानाचं आमिष दाखवलं गेलं. मस्तवाल उत्तमरावने यात सहभाग घेतला. रुक्मिणीनं त्याच्या विश्वासू गड्यांना धरलं आणि भाग आणायची जबाबदारी त्यांना दिली. शंकर आणि सोपान नावाचे गडी पाडा किंवा वस्तीवरच्या मुली हेरायचे, त्यांचा खून पाडायचे, मृतदेह विद्रूप करायचे आणि रक्त मुंजासाठी रुक्मिणीपर्यंत पोचवायचे. आधी मुलींचे खून झाले, मुंजा पावला नाही, गुप्तधन सापडलं नाही, तेव्हा मध्यमवयीन महिलांचे खून पाडले. मुंजा तरीही पावला नाही, कारण तो कधी पावणारच नव्हता. एका बाजूला खुनाच्या घटना घडत होत्या. या चांडाळ चौकडीला जामीन मिळाला होता. त्या जेलमधून सुटून बाहेर आलेला रुक्मिणीचा भाऊ तुक्या सुद्धा यात सामील झाला. मग त्यांच्या क्रूरतेला लिमिटच उरलं नाही. त्यांनी गर्भवती महिलांच्या पोटातल्या बाळाचा बळी द्यायला पुढं मागं पाहिलं नाही. एकही पुरावा मागं न ठेवता यांची खळबळ सुरूच होती. पण अशातच एक गडबड झाली. कोंडीबा नावाच्या माणसानं आपल्याला खून करताना पाहिलं अशी शंका त्यांना आली. त्यांनी समिंद्रीवर कोंडीबाला संपवण्याची जबाबदारी दिली. तिला काय अनुभव नव्हता, पण तिनं गेम केलाच. मागे राहिले ते पुरावे. इथूनच गूढ उलगडायला सुरुवात झाली. जानेवारी 1974 मध्ये एकाच दिवसात 3 खून झाले, आई आणि तिच्या 2 लेकरांचे. मानवत बंद झालं, लोक बिथरली, घाबरली, पण भीती संपली नाही. इकडं सरकारनं सगळी यंत्रणा अलर्ट केली होती. रमाकांत कुलकर्णी यांच्यासारख्या मोठ्या अधिकाऱ्यावर तपासाची जबाबदारी देण्यात आली होती. चौकशी सत्र सुरू होतं. महाराष्ट्रात पहिल्यांदाच सीआयडीच्या पोलिसांना मुंबई बाहेरच्या खटल्यासाठी पाठवण्यात आलं होतं. रमाकांत कुलकर्णी यांचा इतिहास आणि तपास करण्याची पद्धत बघता आता प्रकरण जास्त दिवस गूढ राहणार नाही याची खात्री सगळ्यांना होती. आणि झालंही तसंच. अटक सत्र सुरू झालं, वेगवेगळे संशयित ताब्यात आले आणि रुक्मिणी आणि उत्तमरावाचंच नाव यात घेतलं गेलं. जेव्हा रुक्मिणीला शंका आली की आपला डाव बाहेर येतोय, तेव्हा ती देवदर्शनाच्या नावाखाली पळाली. पण पोलिसांनी तिला धरून आणलं. तिच्या आणि उत्तमरावच्या तोंडून सगळी कहाणी बाहेर आली आणि महाराष्ट्रानं सुटकेचा निश्वास टाकला. manwath हत्याकांडाचा खटला बराच गाजला. न्यायाधीश यशवंत चंद्रचूड, वकील BG Kolse Patil ही नावं तेव्हा नावारूपाला आली. पण थंड डोक्यानं खून करणाऱ्या आणि ते पचवणाऱ्या आरोपींचं काय झालं? तर तांत्रिक असणारा गणपत साळवे आणि खून करणारा शंकर माफीचा साक्षीदार बनले. सोपानला फाशी सुनावण्यात आली आणि रुक्मिणीबाई आणि उत्तमराव त्यांना फाशी सुनावली तर गेली, पण प्रत्यक्ष खुनात सहभाग नसल्यानं वरच्या न्यायालयानं त्यांना पुराव्या अभावी निर्दोष सोडलं. खटला जलद गतीनं चालला, निकाल लागला, शिक्षा सुनावली गेली, पण ज्यानं मारायची आयडिया दिली तो माफीचा साक्षीदार झाला, ज्यानं मारलं तो माफीचा साक्षीदार झाला, ज्यांच्यासाठी मारलं ते माफीच्या साक्षीदाराची साक्ष हा पुरेसा पुरावा नाही या युक्तिवादावर निर्दोष सुटले. समिंदरी सुद्धा पुराव्या अभावी सुटले. कित्येक जीवांचा क्रूर अंत घडवणाऱ्या रुक्मिणीला निर्दोष सुटका झाल्यावर मुलगी झाली, तिचं नाव ठेवलं कीर्ती. पण मग uttamrao barhateचं काय झालं? ज्येष्ठ पत्रकार शरद देऊळगावकर यांनी उत्तमरावची मुलाखत घेतली होती, ज्यात त्यांनी लिहिलेलं, उत्तमराव सुटका झाल्यावर गायछाप म्हणत बाहेर आला होता, 4.5 लाख रुपये दिले म्हणून फाशीची शिक्षा झाली नाही असंही त्यानं सांगितलं. आणि त्याचं वाक्य होतं, कोणाला भ्यायचं नाही हा आपला गुण.
उत्तमराव वयाची 92 वर्ष मानवतमध्ये शानमध्ये राहिला आणि 11 मृत्यूंनंतर मानवतचं नाव घेतल्यावर एकच गोष्ट डोक्यात घुमत राहिली, 11 बकरा उकरा, मरा पुरून टाका.